महाराष्ट्र न्यूजमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे आजची ब्रेकिंग न्यूज फेडरेशनच्या होळी काय आहे बातमी पाहूया तत्पूर्वी आपण आपले चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेलायकॉनवर क्लिक करा म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील पुणे देशातील अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनात केंद्र सरकारने मागील सहा वर्षापासून वाढ केलेली नाही किमान यंदाच्या अर्थसंकल्पात सेविकांच्या मानधनात वाढ केली जाईल असे अपेक्षित होते प्रत्यक्षात केंद्र सरकारने सक्षम अंगणवाडी व पोषण या दोन्ही शीर्षकाखाली निधीचे तरतूद कपात केली आहे परिणामी या अर्थसंकल्पाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांची निराशा केली आहे त्यामुळे राज्यातील जिल्ह्यामध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाची होळी करण्याचा निर्णय अखिल भारतीय अंगणवाडी सेविका व मदतनीस फेडरेशनच्या फेडरेशनने घेतला असल्याचे फेडरेशनच्या अध्यक्षा शुभा शम्यम यांनी मंगळवारी म्हणजे दिनांक तेवीस जुलै रोजी सांगितले आहे सन दोन हजार अठरापासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ झालेली नाही त्याआधी सन दोन हजार तेरामध्ये आहाराच्या दरात प्रति लाभार्थी प्रतिदिन सहा रुपये वरून सात रुपये ब्याण्णव पैसे अशी वाढ करण्यात आली होती त्यामध्ये सन दोन हजार सतरामध्ये फक्त आठ पैशाची वाढ करून तो दर आठ रुपये करण्यात आला त्यानंतर आजतागायत गेल्या सात वर्षात या दरात वाढ झालेली नाही त्यामुळे आहाराची गुणवत्ता घसरून कुपोषणात वाढ झाली आहे या अर्थसंकल्पात मानधन व आहाराच्या दरात वाढ होईल अशी अपेक्षा होती परंतु केंद्र सरकारने पुन्हा एकदा अंगणवाडी कर्मचारी व लाभार्थी या दोन्ही घटकांना निराश केले असल्याने हा निर्णय घेण्यात आल्याचे यावेळी स्पष्ट केले आहे त्यापुढे म्हणाल्या केंद्रीय अर्थसं मंत्री निर्मला सीताराम यांनी आज लोकसभेत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर केला यामध्ये सक्षम अंगणवाडी व पोषण या दोन्ही शीर्षकाखाली तरतूद तीनशे तेवीस कोटीची कपात केली आहे गेल्या वर्षी या दोन्ही शीर्षकाखाली एकवीस हजार पाचशे तेवीस रु कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती सध्या वाढलेल्या महागाईच्या वाढलेल्या महागाईच्या पार्श्वभूमीवर या तरतुदीत वाढ करणे गरजेचे होते प्रत्यक्षात त्यात कपात करूनही तरतूद आता एकवीस हजार दोनशे कोटी रुपयेत करण्यात आली आहे धन्यवाद आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेलायकॉनवर क्लिक करा म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत ले